उद्धव आणि राज ठाकरेंचं एकत्र अभिवादन आज पाहायला मिळालं आहे. बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र पोहोचलेले होते, त्यावेळची ही दृश्य आपण बघू शकताय.
बघा, आम्ही कालपर्यंत युती होईल अशा अपेक्षित आम्ही होतो, परंतु कुठल्याही प्रकारचा निर्णय भारतीय जनता पक्षाकडून आला नाही आणि म्हणून मग काल उदय सामंत असतील, निलेश राणे असतील, या सगळ्यांच्या विचाराने मग आम्ही पुढे जायचा निर्णय घेतला की आता आपण स्वतंत्र लढायचं आहे आणि मग इथे कणकवलीमध्ये शहर विकास आघाडी आहे त्यांना मदत करायची आहे, असा कालच निर्णय रात्री उशिरा तो निर्णय झाला. सगळ्यांनी समजून घ्या की इथे कोणीही पक्षाची पादत्राणे घेऊन आलेला नाही, सगळ्यांनी शहर विकास आघाडी म्हणून सगळे एकत्र झालेले आहे. याच्यात पक्षाचा विषय नाही, गावाच्या विकासाची आघाडी आणि गाव या माध्यमातून विकास साधावा. आतापर्यंत जो काही इथे काही गोंधळ घातलेला आहे, जी काही दादागिरी आहे, ही दादागिरी थांबवावी याच उद्देशाने आम्ही सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतला की शहर विकास आघाडीच्या माध्यमातून सगळ्यांना मदत करा.
तर कणकवलीमध्ये दोन्ही शिवसेना एकत्र निवडणुकीला सामोरे जाते आणि त्यावरून राजन तेलींची प्रतिक्रिया. दरम्यान एकंदर दोन्ही शिवसेनेच्या युती आघाड्यांवर दानवेंनी भूमिका स्पष्ट केली आहे.
स्थानिक स्तरावर वेगवेगळ्या पद्धतीनं राजकारण आहे, राजकीय स्थिती आहे आणि त्याच्यामुळं काही स्थानिक स्तरावर काही आघाड्या होत आहेत. आमची पक्ष म्हणून भूमिका राज्यस्तरावर हीच आहे की जे कोणी भारतीय जनता पार्टी असेल, शिंदे गट असेल, याच्याबरोबर जायचं नाही अशी स्पष्ट भूमिका आहे. परंतु स्थानिक स्तरावर काही ठिकाणी आघाड्या करून अशा काही गोष्टी होत आहेत, त्याला काही पक्ष म्हणून आपल्याला म्हणता येणार नाही, परंतु अशा आघाड्या होत आहेत हे कबूल केलं पाहिजे.
पदयात्राला आणि वैयक्तिक प्रचाराला सुद्धा त्यांच्या कुटुंबाने आणि सहकाऱ्यांनी मदत केली. मग 2014 नंतर सुरेश भाऊ नंतर पहिल्यांदाच ही नगर परिषदेची निवडणूक होत आहे. त्यामुळे त्यांच्या परिवाराची जी सहानुभूती किंवा सुरेश भाऊबद्दलची जी सहानुभूती ती तालुका स्तरावर असल्यामुळं आमची नैतिक जबाबदारी म्हणून त्या ठिकाणी आम्ही नगराध्यक्षपदाला उमेदवार दिला नाही.